नवरात्री पाचवा दिवस देवी स्कंदमाता. नवरात्री उत्सवाच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. देवी स्कंदमाता ही देवी पार्वतीचे एक रूप आहे. स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि माता म्हणजे आई. स्कंदमाता आपल्या पुत्र कार्तिकेयासह सिंहावर विराजमान असते. तिच्या चार हातांपैकी दोन हातात कमळ आहे, तिसऱ्या हातात स्कंद म्हणजे कार्तिकेय बालरूपात आहे आणि चौथा हात वरदान देणाऱ्या मुद्रामध्ये आहे. स्कंदमातेची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार असुर तारकासुराने पृथ्वीवर त्राही त्राही माजवली होती. त्याला वरदान होते की केवळ भगवान शिवाचा पुत्रच त्याचा वध करू शकेल. तारकासुराचा पराभव करण्यासाठी देवतांनी भगवान शिवाची प्रार्थना केली आणि त्यानंतर शिव व पार्वती यांच्या मिलनातून कार्तिकेयाचा जन्म झाला. कार्तिकेयाने तारकासुराचा वध करून देवतांना तारले. स्कंदमातेचे हे रूप मातृत्वाचे प्रतीक आहे आणि हे भक्तांच्या जीवनात संतती, सुख आणि मनशांती प्रदान करते. महत्त्व सांगते. स्कंदमाताची पूजा भक्तांना समृद्धी, आरोग्य आणि मानसिक शांती प्रदान करते असे मानले जाते. या दिवशी भक्तांनी पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करावे, कारण हा रंग शुभ आणि अत्य आध्यात्मिकता दर्शवतो. देवी स्कंदमातेच्या कृपेने साधकाला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि तो मोक्षप्राप्तीच्या दिशेने पुढे जातो. पूजाविधी. स्कंदमातेची पूजा अत्यंत भक्तिभावाने केली जाते. तिला पांढऱ्या आणि पिवळ्या फुलांनी सजवले जाते. नारळ, फळे आणि खास करून केळी अर्पण केली जाते. मंत्राचा जप करून देवीची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जातो. मंत्र. स्कंदमातेची पूजा करताना पुढील मंत्राचा जप करावा. सिंहासनगता नित्यम पद्मश्री तकर दया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या मंत्राच्या जपाने भक्तांना शांती, समृद्धी आणि देवीची कृपा प्राप्त होते. याचा सारांश काय आहे? तर याचा सारांश, देवी स्कंदमाता म्हणजे करुणामयी आई, जी आपल्या भक्तांचे रक्षण करते आणि त्यांना सुख समृद्धी प्रदान करते. पंचम नवरात्र हा भक्तांच्या जीवनात आनंद, शांती आणि वैभव आणणारा दिवस आहे. भक्तांनो, मी आपल्यापर्यंत सर्व देवी देवतांचे माहिती, नवरात्रीविषयी माहिती, कथा सादर करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल bhakti sagar bhaw ह्याला सबस्क्राईब.